नक्कीच चोचली. माशी जर तुपात पडली तर काढून फेकणार ती. काढते कसलं असेल म्हणून ते मरतात. तुमच्या गावात दान करणारे आहेत म्हणून तर एवढं मोठं सोहळा चालू आहे. बायको म्हणली, तुम्ही घरच्या बाहेर पडल्याबरोबर त्या अगरबत्तीला पाण्यात बुडिलो तसं ठेवलं, चिंता करू नका. तेवढ्या लांबून पळत आल्या, तुमच्या पायाचं चप्पल झिजलं नसेल का? येडी आहेस का? पायात चप्पल घातलंच नाही, येताना कागद घेऊन आलो. का संसाराच्या माग, पैशाच्या माग. काय काय ठिकाणी असं झालं बघा. आता तुमचं नाही, महाराज लोकांचं बी झालं. आता ते गावचं नाव सांगावं अशी इच्छा आहे माझ्या मनात, पण सांगलो तर या गावचे सोयरे तिथं राहिले तर मागं लागतात ते. पण महाराज तुमचं असं असं सांगलंय बघा, मला तर उगाच ते मला काय झालं ते सांगतो. गावातले सगळे कार्यकर्ते मंडळी बसले. एका महाराजाचं कीर्तन आवडलं होतं, फोन लावले महाराजला. महाराज उचल, हॅलो रामकृष्ण हरी. कोण? काय नाही म्हणत, तारीख लागली तुमची. बरं, कोणती? हे फलाना. हा आहे का रिकामी? आहे, लिहून घ्या, लिहून घ्या. गावचं नाव सगळं सगळं ओके झालं. पण महाराज पाकिट, तुमचं गाव कुठं आहे? काय परवा आलतो बघा तुम्ही. हा, त्या शेजारीच आहे, तिथं 2च किलोमीटर आहे. बरं बरं, येतो येतो. मग किती की काय ना, त्या गावामध्ये 25,000 दिले. बाबा बाबा, 25,000 रुपये महाराज, तेवढं होईना, आमचं गाव लहान आहे, उगं पडला तर सप्ताह आम्ही उगं धरले असं ते पडू देना म्हणे खिशातले पैसे का. तेवढं कशाला टेन्शन घेत्या, पुढच्या वर्षी त्याच गावात कीर्तन ऐकायला या. हा, पण तारीख द्या. 21,000 देत्या, 1 रुपये कमी घेईना. ओपन आवाज होतो. त्याच्यातलं एक शहाणा माणूस होतो. काय म्हणाला ते? काय म्हणालय? 21,000 म्हणालय. तुमचं म्हणणं काय? 25,000 म्हणालाय, आम्ही 21 देतो म्हणाले. 4,000 कमी आहेत का? हो म्हणलं, मी देतो 4, घे. एकानं मन मोठं केलं, 4,000 25,000 लिहून घ्या महाराज, या 25 आकडे टाकून या. टाकून घेतले. पाम्पलेट निघालं, कीर्तनाला आले, 25 हार टाकले, 25 शाली पांघरले. हे जग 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 असं मस्त मजा आनंद वाटलं. कीर्तन झाल्यावर महाराजाच्या जवळ पाया पडून सगळं दूर व्हायला लागले, एक बी जवळ राहिना. महाराज बघायला असं अजून काय बी दिसणार नाही, काय बी कसं काय नाही, या गावातले तसे नाही बरं. पण कार्यकर्ते मंडळी लय हुशार होते बघा, असे हुशार होते, सगळे 10-10 रुपयाचे फाटलेले नोटच आणले जमा, असे गट्टे, 25 गट्टे घेऊन आले. त्याने मला हे का होय पैसे होईत? ते मला हे चलतात चल ना गेल तर कागद होईत काय? गप्पच घ्यावं लागते. त्या गावात गेलं की काय आगाव बोलायचं. ते मला आहेत की मेजून घ्या, इथंच मेजून घ्या. मेजली 25 गट्टे, एक गट्टा 1,000चा आहे, 25,000 बघून बस. त्याला विश्वासच नव्हतं बघा. त्यानं गाडीत बसले, मेजाला एक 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 50-60 किलोमीटर पर्यंत गाडी गेली, 15,000 निघाला. त्यानं मला माझं गरज बुडालं, डायरीवर तर लिहिलेलं आहे 25, बायकोला कळाल्यावर घरातच येऊ नये. कस करावं आता, काय नाही म्हणला. डेरावर म्हणला, डेरावर आमचं इथंच बसले, गाडी परत येऊ. म्हणलं काय झालं महाराज? अरे 25 मध्ये 15 आहे. जाऊ द्या महाराज, 10 कुठं तरी भेट, रोज दोन कीर्तन आहेत भेटा, गाडी परत येऊ. त्यानं म्हणलं लय लांब आहे, गाडी परत येऊ. परत गाडी बापा 11 11:30ला कीर्तन संपलंय, पुन्हा इथं येईपर्यंत 12:30 वाजले. या मंडपात कोण राहते माती? एकटाच ते पारेकरी बापू कटे कटे घेऊन आहे का कोण आहे ना, ते बी रागानं वाजिते असो, ते वाजिते की तारा उपशिते की ते बी कळणार. गाडीतून मंडपात महाराज उतरले तर मधून बघा, हा आताच कीर्तन करून गेले, अजून आलंय, सकाळी याच आहे का? त्या रे महाराज, वा काय गावातले शहाणे तुम्ही, काय झालं महाराज? 25,000 बोलले, 15 हातामध्ये ठेवले, बरोबर आहे का तुमचं? महाराज पदरात पडले, पडले, होऊन गेलं, होऊन गेलं, काय तर पडले, होऊन गेलं. नाही मला जमला, 1 रुपये कमी घेईना, अशी पद्धत राहते का? त्याच्या पायथ्याला एक माणूस झोपलतो, काळं भोळ होत बाबरीच्या खोडावर. त्यानं उठला, बघला, काय झालं महाराज? आता तर 3 घंटे आरडून गेले की अजून झोप येईना म्हणजे सुरूच केल्या का तुमचं कीर्तन? तर हे कीर्तन बी वाटलं काही लोकांना आरडणच वाटते. नाही रे बाबा, 25,000 बोलले तुमच्या गावच्या लोकांनी, 15 हातात ठेवले, ते बी फाटलेले सगळे, कुठंच सगळं परवडलं. असं आहे का? विनेकरी म्हणाले जाऊ द्या, होऊन गेलं, होऊन गेलं, जाऊ द्या. त्यानं झोपलेलं काय म्हणाले, उग बस र, तूच तू उग तार उपशिव, तूच तू तार हालीव. हो बरोबर नव महाराजाला एवढं करावं तुम्ही, पद्धत नाही. महाराज मी तुमच्या पाठीमागे हाव, चिंताच करू नका, फोन लावा. महाराज लावलं फोन, लोकांचा फोन चालू नाही. 1500 कार्यकर्ते मंडळी, नाव बी कसं दिलंय त्याला, काही बी करते ते कार्यकर्ते. लावलं फोन, फोन लावलं, बंद. काय झालं महाराज? फोन बंद आहे. महाराज चिंता करू नका, 1 रुपये कमी घेऊ नका तुम्ही, 25,000च घेऊन जा, इथं थांबा, 15,000 इकडे द्या, इकडे द्या तुम्ही, ते 25 करून आणतो, आणतो महाराज, चिंताच करू नका. 15 घेतलंय, निघालंय, गेलंय तर तिकडच गेली नाही, 1 वाजलं, 2 वाजले, बघायला असं उघड बघलं. विनकरी एकटा.
आहे, त्यानं हसायला बरं झालं. 15 गेले, 25 गेले, बस भाऊ. हसायला. महाराज म्हणाले त्याला, विनेकरी बापू त्याने 15 घेऊन गेला. बसा भाऊ म्हणला. तुम्हाला म्हणालो गप बसा. त्याने काय या गावचा होय? त्याच्या हातात 15,000 दिल्या, त्यानं मळ्याला पाणी सोडणार होय? गेला पाणी सोडायला. बस भाऊ. त्यानं म्हणला, पाया पडतो, 15 तर 15 मी कुठून देऊ? अरे हो महाराज, त्यानं या गावचा नाही, उगा चहा प्यायला आलतंय, इथं आडवं पडलंय, चांगले पैसे त्याच्या हातात देऊन टाकले, त्यानं मळ्याला पाणी सोडायला गेले. तुझ्या पाया पडतो रे बाबा, 15 तर दे. महाराज 15 मी जाऊन आणतो, पण मी कसं जाऊ, माझ्या गळ्यात विणा. तुम्हाला कसं विणा तुम्ही घ्या, मी जाऊन आणतो. आणि मी कीर्तन केलेलं मरक्या काय या विणा. यानं 15,000साठी विणा घेतला. महाराज इथं थांबा. थांबतो रे बाबा, इथं थांबा. थांबतो. 15,000 आणतो. येणं गेला 2 वाजता तिकडंच. त्याचे 15 गेले, 25 गेले, विणा गळ्यात आलं. खाली बसता बी येईना, जाता बी येईना. कसं करा? 3 घंटे कीर्तन केलं आणि 2 घंटे विणा घेतला, एक बी रुपये नाही. कसं करावं? 4 वाजता दोन माणसं आले काकडा करायला. म्हातारे दोघं, एकट्याला दिसना, एकट्याला ऐकू येईना. एकाने विणा दुसऱ्याच्या गळ्यात दिसाले. एकानं म्हणाले एकाला, गंगांना, त्यानं म्हणाले, काय झालं रे संगांना? अरे रात्री कीर्तन केलेलंच मला दिसेना रे गळ्यामध्ये. विणा सकट गुत्त घेतलं असेल ना यानं. याचा धंदा झालाय ना असलं. बरं झालं काकड्याचं गुत्त घेतलं नाही, मग पोटावर माती पडत होती आपल्या. वा महाराज, पाऱ्याच्या विण्या सकट घेऊन आल्या. दुसऱ्याला विचार, नवर बापू, 25 बोललेले 15 दिले, एकट्यानं 15 घेऊन गेला. विणेकरी म्हणला मी 15 आणतो, विणा मला दिला, 15 आणायला त्यानं गेला. इकडे हो महाराज म्हणला, विणेकरी काय या गावचा होय? कोण्या गावचा? त्याचा सक्का भाऊच होय. दोघं 7.5 7.5 वाटून घेतात. दोन सप्त्याचे पैसे त्याला भेटले, मरायला येतात काही. त्यानं म्हणलं, पैसे नाहीत, काही नाहीत म्हणलं. तुझ्या पाया पडतो, हो आलास बरं झालं. 2 घंटेपासून माझ्या गळ्यात वीणा आहे, सकाळी काल्याचं कीर्तन आहे, वीणा तेवढं घे. मरतो मला घेईना. मला माहित आहे वीणा एकदा घेतो पाऱ्याचं, सकाळी 12 वाजेपर्यंत कुत्रं जवळ येईल. तुला थाटून मरून तुमच्या गावात तर नाही तसं.
आता लेकरू थाटून जाईल मला वापस. नाही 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 नाही, तसं नाही. सगळे घेतात म्हणून बरं. कस काय? मला वीणा घ्यायची बोलीच नाही, काकड्याची बोली आहे. मला काकड्याचेच पैसे देतो म्हणजे मी काकड्यालाच येतो, काकडा करून गेलो की दुसऱ्या दिवशी काकड्यालाच येतो, मला तेवढेच पैसे आहेत. तुझ्या पाया घेतो महाराज, तस काय नाही, मला काय जड नाही, विणा घेतो, पण या विण्याचे 1000 रुपये द्या मला. विणा दिला आणि 1000 रुपये दिला गेला. कसं वाटलं ते गावचं नाव सांगू जावं कशाला मला म्हणजे मागं लागते. विठ्ठल करत नाही. देवाचं नाव, देवाचं परमार्थ, देवाचं भजन हित करतो. म्हणून महाराज म्हणले हित ते करा देवाचे चिंतन करून या म्हण एकवीर. आणि आपण बघा जवळजवळ 11 वाजून 25 मिनिटं झाले. मला गावच्या मालकाने आमच्या सुनील महाराजांनी, विठ्ठल महाराजांनी, महाराज काल 11:30 वाजेपर्यंत झालंय, तुम्ही कमी करू नका म्हणले. मला भीती आहे कमी केलं तर कमी देतात म्हणले, म्हणून मी बी बरोबर काट्याला आणून सोडलो. बरं का, कुठं आहेत ते? आहेत का? हा, ते तुमचं तुम्ही जमा करा, पण 10ची आण नका झालं पाहिजे. सांगितलं हित त्याच करावं. महाराज देवाचं नाव घेतलं, अरे बाबा देवाचं नाव घेतलं तर देवाला आपलं भलं करा, आपलं फायदा करा म्हणायची गरज नाही, आपोआप आपलं लाभ होईल.
तुका म्हणे लाभ शिकवावे, करा काही फार शिकवावे, करा काही फार शिकवावे. सकळाच्या पायामध्ये दंडवत, सकळाच्या पायामध्ये दंडवत, सकळाच्या पायामध्ये दंडवत, सकळाच्या पायामध्ये दंडवत.
करा काय फार शिकवावे, करा काय फार शिकवावे, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार करा काय भार शिकवावे, सकळांच्या पाया माझे दंडवत. आपुलाले चित्त शुद्ध करा. अभंगाचं चिंतन झालेलं आहे. बोलत असताना काही चूक.